नमस्कार सर्वांना, om namah shivaya. तर बघा, 15 तारखेला शिवरात्र आलेली आहे आणि 14 तारखेला शनी प्रदोषसुद्धा आलेला आहे. आपल्या घरात लागोपाठ दोन्हीही दिवस रुद्राभिषेक शिवपिंडीवरती होणार आहे. त्यामुळे तुमच्या देवघरात जर शिवपिंड नसेल तर ती कशी तुम्हाला घ्यायची आहे, कोणती घ्यावी किंवा कोणती असावी, कोणती शुभ आहे, त्याची स्थापना कशी करावी, ती कोणत्या दिशेला असावी, त्याचबरोबर ती देवघरामध्ये कुठल्या स्थानी आपण ती स्थापन करावी किंवा कुठं ती पूजावी, त्याचबरोबर नंदी आणि नाग असावे का, याची सुद्धा माहिती आज आपण बघणार आहोत. तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघा, आपण देवघरामध्ये भरपूर देवांचे फोटो, यंत्र, कवड्या किंवा कुंचम हे सगळं ठेवत असतो. पण असंच काही देवांच्या मूर्तीसुद्धा आहेत ज्या आपल्या देवघरामध्ये कंपल्सरी असणं गरजेचंच आहे. आता उदाहरणार्थ बाळकृष्णाची मूर्ती आपल्या देवघरामध्ये असलीच पाहिजे, अन्नपूर्णे मातेची मूर्ती असली पाहिजे, गणपती बाप्पांची मूर्ती असली पाहिजे, कुळदेवीचा टाक असेल, कुळदेवाचा फोटो असेल, आपल्या गुरूंचा फोटो किंवा मूर्ती, त्याचबरोबर भगवान महादेवांची शिवपिंडसुद्धा आपल्या देवघरामध्ये असणं हे तेवढंच कंपल्सरी आहे. आता बघा, भगवान महादेवांच्या फोटो किंवा भगवान महादेवांची जी मूर्ती आहे ती कधीच आपण देवघरामध्ये पूजत नाही, कारण शिवपिंड ह्या स्वरूपातच ती देवघरामध्ये पूजली जाते आणि त्याची पूजा करण्याचा अधिकार आपल्याला हा आहे. आता शिवपिंड ही कुठली असावी? तर बघा, शिवपिंड ही स्फटिकाची किंवा काळी आपली मिळते ती, दगडी, चांदीची, पितळेची किंवा ब्रासची, पंचधातूची किंवा पारद शिवलिंग, नर्मदेश्वर शिवपिंड सुद्धा चालते. आता इथं बघा, तुम्ही आधी बघितलं ती माझ्याकडं मार्बलची आहे, पण ती आम्हाला पुजाऱ्यांनी दिलेली आहे त्र्यंबकेश्वरमध्ये, ते सुद्धा शिवपिंडीला लावून, त्यामुळं मी ती देवघरामध्ये ठेवली आहे. प्लस ही मी चांदीची अगदी काही महिन्यांपूर्वी मी शिवपिंड घेतलेली आहे, जी बरोबर बघा आपण आता किती इंचाची असावी तर 2.5 किंवा 3 इंचाची असावी. आपला जो अंगठा आहे तेवढी शिवपिंड आपल्या देवघरामध्ये आपण स्थापन करू शकतो. किंवा जर तुमची ऑलरेडी जर थोडीशी मोठी असेल आणि बरेच त्याच्यावर अभिषेक झाले असेल तर ती अजिबात हलवू नका. पण जर नवीन तुम्ही घेणार असाल तर एवढी 3 इंचाची किंवा एक म्हणजे आपल्या अंगठ्याच्या स्वरूपात म्हणजे त्या साईजमध्ये तुम्ही घेऊ शकता. आता ही जी चांदीची शिवपिंड आहे ती मी फक्त प्रदोषाला प्रदोषाला म्हणजे महिन्यातनं 2 प्रदोष येतात किंवा शनी प्रदोष असेल मी त्यांनाच वापरते, नाहीतर माझी जी नॉर्मल शिवपिंड आहे तीच मी देवघरामध्ये ठेवते. आता तुम्हाला कुठलीही तुम्ही शिवपिंड घेऊ शकता, ती तुम्ही महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी, ज्या दिवशी शनी प्रदोष आहे त्या दिवशी तुम्ही खरेदी करा, म्हणजे शनिवारी, त्या दिवशी अतिशय उत्तम मुहूर्त आहे, काहीही बघायची गरज नाही, फक्त राहुकाळ सोडा आणि शिवपिंड त्या दिवशी शनिवारी तुम्ही कुठल्याही धातूची तुम्ही घरी आणू शकता. आता आणल्यानंतर ती डायरेक्ट शिवपिंड आपल्या देवघरामध्ये स्थापना करायची नाही. हा एक मुख्य नियम आहे की डायरेक्ट आपण देवघरामध्ये त्याची स्थापना किंवा ठेवून देतो, तर तसं नका करू, कारण शिवपिंडावरती रुद्राभिषेक किंवा अभिषेक आणि सेवा झाल्याशिवाय आपण ती शिवपिंड आपल्या देवघरामध्ये स्थापन करू शकत नाही. त्याच्यामध्ये रुद्राभिषेक केल्यानंतर शिवतत्व हे येतं आणि मगच आपण ते शिवपिंड आपल्या देवघरामध्ये ठेवू शकतो. तर आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की ताई नाग आणि नंदी चालतो का? बघा, नंदीची जागा ही तुम्ही कायम बघितली तर शिवमंदिरामध्ये पहिली नंदी असतो आणि मगच आपण त्याला नमस्कार करून शिवपिंडीचं दर्शन घ्यायला जातो. त्यामुळे नंदी हा देवघरामध्ये चालत नाही, तसंच नागसुद्धा चालत नाही. नुसती प्लेन शिवपिंड आपल्याला देवघरामध्ये आणून त्याची स्थापना आपण करायची आहे. आता बऱ्याच जणांकडं नाग असलेली शिवपिंड चालते असं त्यांच्या वडीलधारे मंडळी सांगतात, त्यांच्या पूर्वापार जे पिढ्यानपिढ्या आहे तीच मूर्ती त्यांनी देवघरामध्ये आहे, आमची परंपरा आहे, आम्ही ती बदलू शकत नाही. तसं असेल तर तुम्ही तशीच ठेवा. पण जनरली नियम असा आहे की जर नाग आणि शिवपिंड म्हणजे नाग जर शिवपिंडावर असेल तर आपल्या घरामध्ये ते चालत नाही, कारण कालसर्पदोष लागतो असं म्हटलं जातं. तुम्ही एकदा कुठल्याही तुमच्या जवळच्या वडीलधारांशी किंवा तुमचे जर कोण पंडित असेल किंवा गुरुजी असतील त्यांना एकदा कन्फर्म करून हे डबल कन्फर्मेशन तुम्ही घ्या. पण शिवपिंड सिंपल आपल्या घरामध्ये किंवा देवघरामध्ये आपण ठेवू शकतो आणि पूजा करू शकतो. आता शिवपिंड ही आपल्या अंगठ्या एवढी हाईटची असली पाहिजे, साधारण 2.5 किंवा 3 इंचापर्यंत तुम्ही ती शिवपिंड नवीन घेऊ शकता. आता बघा, जर तुमच्याकडे पायऱ्या अनुसार जर देव असेल तर शिवपिंड कुठं ठेवायची आहे. इथं जसं बघितलं तर पहिली स्वामींची मूर्ती, नंतर आपले कुळदेवीचे टाक, मग तिसऱ्या पायरीवरती गणपती बाप्पा, बाळकृष्ण आणि त्याच्यानंतर लास्टला तुम्ही जर बघाल तर शेवट शिवपिंड आपण ठेवलेली आहे. कारण असं म्हटलं जातं की शिवपिंडाची जी जलाधारी आहे ती त्याच्यानंतर आपण कोणते पण देव ठेवत नाही, असा नियम आहे पायरीनुसार. जर तुमचं देवघर असेल तर तुम्ही जर नुसतं प्लेन तुमची जर देवघर पायरीनुसार नसेल, जर तुम्ही तसं ठेवलं असेल तरीसुद्धा त्याच्या बाजूला म्हणजे जलाधारी आहे त्याच्या बाजूला कुठलेही देव ठेवू नका, या साईडला चालतात. आता जलाधारी ही कायम उत्तर दिशेला असावी, दक्षिण दिशेला अजिबात असू नये, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता बरीच लोकं काय करतात, नुसती शिवपिंड आणली आणि ठेवली की झालं, फक्त दररोज एक त्याला फूल घातलं की काम झालं. तर असं नका करू. दररोज शिवपिंडीवरती एक लोटा पाणी किंवा एक कलश पाणी किंवा एक छोटंसं तुमच्याकडं कलश मिळतो तर, किंवा ग्लास असेल स्टीलचा तर एक छोटा ग्लास पाण्याने किंवा सोमवारी तर कच्च्या दुधाने आपल्याला ॲटलिस्ट सोमवारी तर अभिषेक करायचाच आहे. दररोज तुम्ही पाणी घातलं तरीही चालेल, अगदी जमलं नाही तर सोमवारच्या सोमवार आणि दोन्ही प्रदोषाला करत जावा. जमलं तर दररोज करा, नाही तर ॲटलिस्ट सोमवारी आणि प्रदोषच्या वेळेला रुद्र म्हणून अभिषेक नक्की करत जावा. तर बघा, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून जर तुम्ही शिवपिंड आणणार असाल, तुमच्याकडं नसेल आणि तुम्हाला स्थापन करायची असेल किंवा जुनं तुमच्याकडं असेल आणि तुम्हाला या वेळेला महाशिवरात्रीच्या वेळेला नवीन घ्यायची असेल तर शनिवारी तुम्ही घ्या. काही गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगितल्या त्या लक्षात ठेवून तुमच्याकडून सेवा होणार आहे, त्याची पूर्ण काळजी घेतली जाणार आहे, तर शिवपिंड तुम्ही घ्या, त्याची स्थापना देवघरामध्ये करा. महाशिवरात्रीला आदल्या दिवशी शनी प्रदोषला प्रदोष समयी रुद्राभिषेक करून त्याची स्थापना करा आणि महाशिवरात्रीच्या दिवशीसुद्धा रुद्र करून तुम्ही ती कायमस्वरूपी आपल्या देवघरामध्ये ठेवू शकता. तर या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन मगच शिवपिंड खरेदी करा आणि मग त्याची तुम्ही स्थापना देवघरामध्ये करू शकता. तर काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.